हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही की मी गावी आलेली आहे. तर आत्ता आज जायचं आहे मामाकडे, कारण की मामाची आहे पूजा, त्यामुळे मग मी आली आहे. आता प्रथम आणि प्रथमचे पप्पा पण येतील थोड्याच वेळात, निघालेत ती लोकं पण. आणि आभाळ आले थोडंसं. तर छानशी अशी मॉर्निंग आज गावाला झालेली आहे. चहा नाश्ता वगैरे सगळं झालं. इडल्या बनवल्या होत्या नाश्त्याला मम्मीने आज. चला आता बाकीची थोडीशी कामं राहिली ती उरकायचीत आणि मग निघायचं आहे त्याच्यानंतर मामाकडे. चला, आणि जे काय होईल ते दिवसभरात शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि इकडे दिसतंय हे तुम्हाला बांबू वगैरे, हे शेड बांधायला घेतलंय मम्मीने. पत्र्याचं शेड टाकायचं इथे, हाफमध्ये शेड टाकायचं, हाफमध्ये ओपन ठेवायचं इकडे, म्हणजे काही पण वाळवण वगैरे करायला. आणि थोडंसं पाहिजे ना ओट्यावर ऊन पण आलं पाहिजे, त्यामुळे हाफमध्ये शेड करणार आहे, हाफ असं ओपन ठेवणार आहे. आणि बॅक कॅमेरा करून थोडंसं इथलं पण वातावरण दाखवते. चला, मागच्या वेळेला आलं ना तेव्हा खूप पाऊस होता, त्यामुळे सगळंच असं चिखलासारखं झालं होतं आणि खूप ओलं ओलं होतं सगळं.
हे बघा भेंडीचं झाड आम्ही तर पाहिलं नाही
जंगल पण थोडंसं वाढलं होतं. हां ना. <laughs> काय आहे हे?
भेंडीचं झाड.
मला नाही माहिती भेंडीचं झाड आहे हे.
हा बघा भेंडी आले थोडी.
याला भेंडी येतात?
हा भेंडी आले थोडी.
अच्छा, मला नव्हतं माहिती. असं सगळं आहे.
हा असं हा कोणतं झाड आहे?
शेळी पण बरीच मोठी झाली आहे.
माऊ तुमच्या तुम्ही तिथे जवळ जवळ
हा काय बाई, तुळस पण मस्त इथे आली आहे, झुपकेदार अशी मोठीच्या मोठी.
ए मलाई काढू का ताटली सगळ्यांना?
हा गावठी तुळस आहे, कृष्णा तुळस म्हणतो ना आपण, तर ती तुळस आहे ही. ती पण छान झुपकेदार आली आहे मस्त. पेरू पण भरपूर लागलेत, मागच्या वेळेला नव्हते.
माऊ चला तिथं काहीतरी देतो मी.
थांब बाळा, बाळा एक मिनिट थांब. तर पेरू पण भरपूर आलेले आहेत, पू भरपूर पूर्ण पेरूंनी हे झाड भरले आता.
तर मांजर हा मांजर पेरूने झाड बनले.
हो पेरूच पेरू आलेत, पण ना मोठे व्हायला पाहिजेत. सकाळी दोन काढले, मोठे झालेले, ते पिकले होते ना, तर ते काढलेत सकाळी.
हे पण काढा ना, कच्ची आहे.
आता नाही बाबू, कच्चे आहेत ते. हां कच्चे आहेत. ठीक आहे.
हा बघा कुठे झोपली तुटू कुठे
पेरूच पेरू, पेरूच पेरू, भरपूर पेरू लागलेत.
किट्टू कुठे बघा किट्टू
तर थोडंसं ते काय होईल, आम्ही जाऊ आणि मग पेरू येतील असं होईल.
किट्टू कुठे गेली
<laughs> इकडे आहे झेंडू. असे. काय काय माहिती कुठे गेली.
कुठे गेली?
खाली झाड हे, हे तोडू नको बाबू झाड.
हा
काय माहिती कुठे गेली.
कुठे गेली?
चल घरात चल.
कुठे गेली मनीमाऊ?
इकडे बघ.
हां, ती बघ तिथे बसली आहे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल. आणि मागच्या वेळेला आले तेव्हा घराभर सगळा पसारा होता, तर सगळा पसा पसारा उरकून छान असं घर सेट झालेलं आहे. कारण की बऱ्यापैकी सामान म्हणजे हे राहिलं होतं, किचन फक्त आवरून झालं होतं. हां, आणि खरवस बनवलेला आहे मम्मीने. समोरच्या काक हिची आहे ना, नानीची गाई, गाईला बाळ झाल्यानंतर जे चिकाचं दूध निघतं त्याचा हा खरवस असा बनवला जातो. तर बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत पण नसेल, तर म्हणून मी सांगते. छानसा असा खरवस खायला मिळाला या वेळेला. तर चिकाचं जे दूध आहे ते दिलं होतं आणि हा घरी मम्मीने बनवला आहे. तर इथे समोर दिसते तुम्हाला ती काकांनी गाडी आणली आहे. काका म्हणजे माझ्या मावशीचे मिस्टर, सख्या मावशीचे मिस्टर, तर ते आले होते. तर त्यांनी गाडी आणली आहे तिकडं, म्हणजे त्यांना पण जायचं आहे पूजेला. तर म्हटलं मी सग सगळे जाऊया आपण. तर आता माझं तर काय आवरलेलं नाही आहे, हे समोर दिसते ती. तर म्हटलं आता तुम्ही लोकं सगळे जा, कारण की प्रथमच्या पप्पांना यायला उशीर झाला, म्हणून मग त्यांचं चहा नाश्ता आंघोळ वगैरे सगळंच राहिलं होतं. मग म्हटलं आता मी नंतर त्यांच्यासोबत बाईकवर येते आवरून, तोपर्यंत तुम्ही लोकं सगळेजण जा म्हणून प्रथमला पण पाठवून दिलं आहे त्याचं आवरून पहिल्यांदा. आता मी आणि प्रथमचे पप्पा बाईकवर जाऊ. चला, हे लोकं गेलेत,
हे बघ, असं पाहिजे होतं बाबा.
ते जरा लांबच आहे पप्पा पण.
हे बघ, असं पाहिजे होतं.
चला आता हे आणि मी पण निघालेले आहेत बाईकवर. साडी घातली आहे छानशी अशी. आता तोंड बांधले कारण की गाडीवर जायचं आहे, त्यामुळे मेकअप खराब होईल. <laughs> चला आता जातो, पप्पा थांबणार आहेत कारण की ती शेळी लगेच ओरडायला सुरुवात करते. ती पप्पांशिवाय एक मिनिटसुद्धा थांबत नाही, एक मिनिट पण. ती बघा लगेच ओरडायला सुरुवात केली, पप्पा बाहेर आले तरी, त्यामुळे पप्पा येत नाही आहेत. पप्पा थांबणार आहेत घरीच. आणि ही लोकं गेलेले आहेत पुढे, आता आम्ही जातो. चला तर गेल्यानंतर भेटते. रस्ता चुकलो आहे आम्ही, ॲक्च्युली इथूनच जातो, हा टर्न इथूनच आहे, पण आम्ही एवढं सगळं जाऊन रिटर्न आलो आहे. आता मामाला बोलवलं आहे, माहीत नाही रस्ता चुकलो आहे. मी नेहमी येते मम्मीसोबत, पण आज काय झालं माहीत नाही आहे.
गावातले एक गृहस्थ भेटले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं जावा, तुम्ही यांच्याकडे आलेत ना? म्हटलं हो. तर आम्ही इथून पूर्ण पूर्ण जाऊन टोकापर्यंत रिटर्न इथून गेलोय, पण मला काही मामाचं घर सापडलं नाही आणि पुन्हा आम्ही रिटर्न त्याच रोडनी चाललेलो आहोत. आता तरी भेटते का बघू दे. ॲक्च्युली आम्ही त्या रोडनी सरळ पुढे गेलो होतो आणि रोड हा इथे वळतो थोडासा, ते माझ्या लक्षात आलं नाही झाडं पावसाची वाढल्यामुळे.
मरू दे, घेऊ दे, घेऊ दे. तू तुला काय करायचं नाही.
का
हा धाक पाहिजे.
बाय
हा भारती, हा धाक पाहिजे.
कुठला राग?
तू तिकडे गेला, तिने बघ आता चल, एक सोडलं तिकडे.
ती गाडी तो पण तसाच होता लहानपणी, नंतर बिघडला.
फाटे.
मम्मी आज खूप सुंदर दिसतीये.
तीन आहे अगं. हा तीन आहे आई, तीन आहे, तीन आहे.
अगं झोपाय पुरती जागा होईल, आरामशीर झोपतो. तिने घेऊन जा.
मम्मी तू आज नजर काढ, खरंच नजर काढ आज तू.
ए अगं ए ऐकलं का?
खरंच सुंदर दिसतीयस आज तू, खरंच छान दिसतीयस.
ते मंदिर, ती मांडणी, ती वरची मांडणी तिने.
हा काढच, खरंच काढ, खूप सुंदर दिसती. वाट सेम असंच पण वाट्या
आणि याच्यापेक्षा ना थोडं असं कामातल्या बायांना ना थोडस नाही तर तुझा नंबर दे आम्हाला, तुला ध्यान करू आम्ही.
नाही, उंची अशीच येते. इथे मामीच्या चुलत जावा वगैरे आल्या होत्या. पूजा असली की अशा सगळेजण येतात ना, आणि त्यांना ना हे जे माझं मंगळसूत्र आहे ते नकलीच आहे, पण त्यांना ते इतकं आवडलं, इतकं आवडलं ना की सगळ्यांना खूप आवडलं. आणि मला कमीत कमी पाच ते सहा ऑर्डर तरी मिळाल्या ह्या मंगळसूत्राच्या. म्हणत होते असंच आम्हाला पण आणून दे, खूप सुंदर आहे, इथे मिळत नाही तर तू आम्हाला असंच्या असं आणून दे. तर आणि हे आहे माझं सार सगळ्यात बारक्या मामाचं घर. तर मोठी पूजा नव्हती ठेवलेली, साधंसं कलश पूजन ठेवलं होतं. यांनी आत्ताच घर बांधलं आहे. आणि समोर जो आता मी आम्ही चाललो आहे तो बंगला आहे मोठ्या मामाचा. मोठा मामा नाही आहे, कोरोनामध्ये ऑफ झाला आहे मोठा मामा. तर त्याची दोन मुलं आहेत आणि म्हणजे मुलं वगैरे आहेत, त्यामुळे त्यांनी जरासं चांगलं घर बांधलं आहे. आणि छोट्या मामाला ना मुलं बाळं वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे त्यांना एकदम साधंसं छोटंसं घर बांधायचं होतं. आधी दुसरीकडे राहत होते, ते पण स्वतःचंच होतं. तर आता इथे गावामध्ये जे पहिल्यापासून राहत होते ना तिथे छोटंसं असं घर बांधलेलं आहे, कारण की दोघंच नवरा बायको आहेत, त्यामुळे मग त्यांचीच मर्जी होती की एवढं छोटंसं घर बांधायचं. आणि समोर आहे दिसतोय तो मोठ्या मामाचा बंगला आहे. आणि मोठी पूजा वगैरे पण जास्त घातली नाही, फक्त घरातली लोकं आणि आजूबाजूचे जे थोडे म्हणजे ओळखीचे जे आहेत तर त्यांच्याबरोबरच छोटंसं असं कलश पूजन केलं मामाने. आणि म्हणून मग आम्ही इथे तिघी बहिणी वगैरे म्हणजे घरातले जेवढे सगळे होतो ना, मावश्या वगैरे मामा, ते सगळे आम्ही आलो होतो पूजेसाठी.
ही आहे माझी मोठी मामी आणि फोटोमध्ये दिसते तो आहे मामा. कोरोनामध्ये हा मामा ऑफ झाला, याचं एवढं वय नव्हतं. मला एकूण तीन मामा आहेत, त्यातले दोन मामा ऑफ झाले आणि मामा आमचे सगळेच खूप चांगले, त्यांचं भाच्यांवर खूप प्रेम होतं आणि आम्हालासुद्धा म्हणजे मामा म्हणजे खूप जीव, जो सगळ्यात जास्त लाड करतो तो असतो मामा. त्यामुळे माझे मामा तर आम्हाला खूप लाड करायचे आणि मामासुद्धा आम्हाला खूप आवडीचा होता. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की पहिल्या जेव्हा आपण नवीन घर बांधतो तेव्हा सात सवासणींना जेवायला घालावं लागतं. तर इथे तेच चाललं होतं, सात सवासणी आम्ही बसलो होतो, त्यांची पूजा वगैरे करून मग सात सवासणींना पहिलं जेवायला घालावं लागतं, त्यांची ओटी भरावी लागते आणि त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे जेवण करतात. ही सगळ्यात आहे माझी मोठी मावशी, थांब, त्याच्यानंतर ही मावशी आणि मग मम्मी, आणि याच्यामध्ये भावंड आहेत. हां, पण आता ते कसे नाही आहेत, आता दोन भाऊ नाही आहेत त्याच्यामुळं. आणि ही एक मावशी माझी मोठी मावशी.
टोटल टीम सांग ना किती होती
टोटल टीम सहा सात जण होते, सात जण, चारच जण राहिलेत आता. सात बहीण भावंड होते हे लोक. आणि ही मोठी मामी, ही बारकी मामी आणि ह्या पण सगळ्या माम्या आहेत.
पाठवा तुम्ही तिथं बाहेर पडाल ना तिथं रिक्षा आहे.
पुढं?
टेम्पो टेम्पो.
इंग्लिश, हो इंग्लिश. हा हा बारीक
काय
हम्म, काय आता तोंड बंद करा.
काय काय
नको, थांब जरा दोन मिनिट.
अरे काय काय आहे मग इकडे काय
नाही राहायचं वैष्णव तुझ्यावर.
आमच्याकडे नवीन पाहुणीचं आगमन झालेलं आहे.
असे चार पाहुणे येऊन गेलेले आहेत.
बाबांकडे राहतात बघा. आता बघा तुम्ही कोण माझ्याकडे राहतच नाही ते बघा.
कुत्री आहे ही, पामोली कुत्री. आम्ही मामाकडे गेलेलो तर तिथे
खेळू नका इकडं.
तिथे पिल्ल झाली होती एका कुत्रीला आणि ते मामाच्या ओळखीचे होते, पण मग त्यांनी म्हणजे मम्मीला घ्यायचंच होतं पामोलीन कुत्रं, भरपूर दिवस झाले चाललं होतं घ्यायचं घ्यायचं, तर मग तिथं तिकडनं आम्ही हे घेऊन आलो.
मला ही लावलेली
आणि स्वीटी नाव ठेवलंय. स्वीटी नाव का ठेवलंय? कारण की
है ना? हा, याला सफेद
आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्याकडे सेम टू सेम अशी कुत्री होती, तिचं नाव स्वीटी होतं आणि ती बरेच वर्ष होती. नंतर तिला काही झालं तर ती अचानक ऑफ झाली आणि मग तिची खूप आठवण होती आम्हाला, म्हणजे खूप लहानपणापासूनची आठवण तिच्या खूप होत्या.
मम्मी पप्पांच्या वगैरे आम्ही लहान होतो तेव्हाच्या खूप आठवणी होत्या स्वीटीच्या.
बाबू.
आणि मग तसंच घ्यायचं होतं, बरेच वर्ष झाले चाल. मग फायनली तर फायनली घेतली आहे मग ती स्वीटी.
ये
फायनली तर ती कुत्री घेतलेली आहे आणि मग तिची आठवण म्हणून आम्ही तिचं नाव पुन्हा स्वीटीच ठेवलं आहे असं.
आता खेळायचं नाही आपला गणपती बाप्पा झाला का मग
तुटी
तर बघ
खेळायला घ्यायचं.
ए तुटी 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 दूध पाहिजे ना तुला?
आता ही सव्वा महिन्याची झाली आहे. हे पिल्लू जे आहे ते सव्वा महिन्याचं आहे पूर्ण आहे, छान आहे.
दूध पाहिजे ना बाळा?
तर झालं आता
तुटी
बघ ना इकडे
गावाला
काय काय काय
दाखव ना.
दोघांच्या मस्त आता टाइमपास होऊन जाईल. एक मांजर आहे, शेळी आहे, कुत्रीची कमी होती तर ती पण आलेली आहे.
काय काय का बाबा तुटे ए ए इकडे बघ काय ए तुटे
चला, आणि मोठ्या ताईने भारतीला हे दिलेत,
मावळे.
तुटे
मावळे दिलेले आहेत. थांब ना मी दाखवते.
तुटे
मावळे दिलेत भारतीला. गणपतीचं डेकोरेशन करायचं यावर्षी.
तुटे हे बाई बाई ए दूध पाहिजे
काय थीम बनवणार आहेस?
किल्ला, गड किल्ला.
गड किल्ला बनवणार आहे, तर त्यासाठी मावळे हवे होते तिला.
दूध इकडे बघ वर बघ दूध पाहिजे ए हे बघ.
आणि हा तर हे ना
डाळ भात खायचं.
मी सांगते.
ताईने दिलेत हे सगळे
तुम्ही डाळ भात करताना
तो त्याने ए, त्या बोक्याने बघ कसं पडून घेतलं तिथं.
मावळे.
हा मावळा आहे, हे मंदिर आहे,
खायचंय, खायचंय.
हम्म.
चला, हात धुवून घे.
हा कोंबडा आहे,
खूप आवाज चाललाय घरामध्ये आज.
आजी आज बाबा डाळ भात करणार आहे.
हा कोंबडा आहे आणि
हम्म.
काय बाबा काय काय
हा तोफ आहे.
हम्म.
शिवाय पावसामध्ये
नको ते नको.
ते नको.
भिजू नये म्हणून त्यांची सोय कशी असायची पूर्वजांची त्याची, हा त्याची सुद्धा
हम्म. घोंगडी.
बस बस बस, चमचे नको.
एक चित्र हे
बस.
हा ताईकडे हे सगळ्या वस्तू होत्या, कारण की भरपूर होत्या, अजून थोड्याशाच आणल्यात तिने, आणणं पॉसिबल झालं नाही म्हणून.
तुम्हाला प्राणी त्यांच्याकडे अस्तित्वात होते.
तर ताईच्या मुलाला ना ती लोकं गणपती बसवायची तेव्हा खूप आवड होती असे सगळे डेकोरेशन करायची.
बस, साखर कमी गोड नाही लागत. बरोबर.
तर त्यावेळेला तिने हे सगळं जपून ठेवलं होतं डेकोरेशनसाठी आणलेलं सामान, ते आता भारतीला उपयोगात आलं.
ए त्याला कडीला पाहते
भरपूर होतं, अजून खूप आहे, पण ते फक्त मोजकंच आणलंय.
कडीला पाय का ना कडीला अडकली बघ ती ती बघ कडीवर कर ए भारती
ही आहे विहीर. हम्म. तुळशीचं वृंदावन पण आहे.
कडीवर कर.
वाव, तोफ रणगाडा पण असेल, त्यांनी दिलाय रणगाडा.
आ ओ आता बघितलं काय केलं मी नख मारले.
दोन मिनिटं फक्त. हे काय आहे?
घर आहे
हे घर आहे. हम्म.
हे बघ, ते पण आहे घर. बाई आतमध्ये बाई बसली, बाई वाड्यावर या.
हम्म, हम्म. <laughs>
चला
दाखवा माऊ.
थांब रे, बैल नाही, हे वेगळं आहे काहीतरी.
बैल पण आहेत,
मला सांग भारती.
हे काय दाजी, ससा आहे ना?
उंदीर आहे,
ससा आहे ना?
कसं आहे
ससा आहे ना दाजी? उंदीर कसा असेल?
बैल पण आहेत ग, दिलीत तिने बैल पण आहेत.
कशी असायची सिस्टीम?
तुळशीचं वृंदावन.
मग ते सागाची लाकडं होती. प
तिकडे झोपलंय एकदम शांत. पप्पा आवाज द्या.
मणी मणी चले बाळा ये मणी ये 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 चल ये ये इकडे बा माझ्याकडे चल मणी ये बाबा ये मणी
कान बघ, कान बघ, कान बघ लगेच. तुम्ही आता त्याला घेतले ना, तिला घेतलेलं नाही ना आज तुम्ही.
ती रागवली बाबा.
ती बघ उठली बघ लगेच, ती बघ आळस विळस दिला ती बघ.
मणी ये बाळा ये चल ये चल ये दूध प्यायचं चल
अरे मम्मी माझ्याकडे येते.
चल ये बाई चल ये
बाबू आहे ना आज तिथे, बाबू आहे ना तिथे, त्याच्यामुळे नाही येणार.
बाबा तर ती येणार कुठून? तिथून पण येणार.
नाही येत रे तुझ्याकडे ती.
इकडे चल ये माझ्याकडे चल
मागून आली, मागून.
शाळेत तुला घाबरते, शाळेत शाळेत तुला घाबरती.
ये मणी ये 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 नाही माझ्याकडे बघ ये हा, चल ये ये
ए ते तिकडे घे.
ते झोपलो होतो.
ये चल, ये का बाबा कोण कोण तुला कोण काय करते
तिला ना पप्पांची खूप आव, म्हणजे पप्पांना ती अजिबात सोडत नाही एक मिनिट. ती आणि ती शेळी एवढे जीव लावतात, म्हणतात प्राणी खरोखर जीव लावतात. त्यांना जीव लावल्यावर ती अजिबात पप्पांना सोडत नाही. आणि ती मगाशपासून हिरमुसली, जसं ती हा, जसं त्या नवीन कुत्र्याला
कारण तिला घेतलंय म्हणून.
काय बाबा, तुला काय झालं?
पप्पांनी घेतलंय ना तशी ती पूर्ण हिरमुसली होती.
दूध प्यायचं तुला? थांब, देतो हा दूध.
जेव्हा पप्पांनी आवाज दिला तेव्हा ती आली एवढी.
दूध प्यायचं ना तुला?
आणि ती शेळी पण आहे ना पप्पांशिवाय एक मिनिटं थांबत नाही, अजिबात नाही थांबत ती शेळी पप्पांशिवाय.
बस झालं ना सावध?
बघ झालं का नाही, बसलं का नाही लगेच. जेवण वगैरे झालेलं आहे, आथरुणं पडलीत आणि मम्मी मस्त असं पान मुखवास बनवलंय तिने घरच्या घरी, त्याचा आस्वाद घेऊयात. मम्मी एवढं नको, थोडं कमी कर.
राहू दे, एवढं तर राहू दे.
ठीक आहे, पान मुखवासचा आस्वाद घेऊया. मम्मी रेसिपी दे ना एकदा.
हो, देते.
हम्म, मस्त आहे.
मस्त आहे, एकच नंबर आहे.
है ना?
पानच खायसारखं वाटतंय.
बारीक कसं झालंय? मस्त आहे ना? असं वाटतं पान खातोय.
खावतो दे तिला. तिला खावतो.
आणि इकडे याचं काय चाललंय हे बघ, ह्या मांजराला बाटलीशिवाय दूध पित नाही हे मांजर.
आणि ते कुत्र
हम्म, बिलकुल बाटली पाहिजे त्याला, अजिबात सोडत नाही. बघा बघा, सोडत नाही एक मिनिट सुद्धा बाटली.
चला ना.
सोड ना तिला, बोल मला.
चला, आजचा व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. तर उद्या सकाळी यांना लवकर जायचंय, साडेपाचला जायचं आहे, कारण की त्यांना जायचंय कामावर. प्रथमचं पण ट्युशन आहे, त्याच्यामुळे मग ते दोघं जाणार जाणार आहेत बाईकवर आणि आमच्या तिघांना बसायला जमत नाही प्रथम असला की, त्यामुळे मी उशिरा जाणार आहे. तर ती लोकं सकाळी साडेपाचला निघणार आहे, त्यामुळे आता लवकर झोपतो, सकाळी लवकर उठून त्यांना जायचं आहे. चला, आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते आणि उद्या तुम्हाला भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला, पुन्हा भेटूया उद्या. Bye bye.